ह्या गाढवाला कसा करू, त्याला मी एक सेकंड सोडायची नाही, एक सेकंड सोडायची नाही, माहिती आहे का? हा बघा, खुश आहेस का नाही?
दोन वर्ष दोन वर्ष बोलायचं बंद नव्ह- दोन वर्ष बोलत नव्हतो मी.
हा, किती जेवला असतो रोज?
पण आधी
तर ती घेतली त्या बाबाकडून एक अं, मुरमुरे घेऊन बसलेत गाडा लावून, त्यांच्याकडून माहिती घेतली की रोड मायणीला जातो, तर अं, त्यामुळं तिथून आईची तब्येत खूप खराब आहे, ठीक आहे, त्यामुळं तर माझी पण आहे, तिकडून चालले, तिला नाही सांगायची माझी तब्येत खराब आहे. नाही, माझी आहे व्यवस्थित, मी आली होती हॉस्पिटल, असं काय सांगायचं नाही. तर ती बळा एका बाबांना विचारतंय, तर लागले रुटीनला. आता रोड मिळालाय तर जातो. चुकवणार नाही ना पंडित आता?
नाही नाही.
नाही ना? खरं का अजून दुसऱ्या रोडला नेणार?
नाही.
आमच्या आधी का नाही बैलगाडी चालली आणि आमच्या आधी ट्रॅक्टर चालला, एवढ्या हळूच घेऊन चालले. म्हणजे तू बांधू का तुला पोटणी ना पोटाला, तुला चक्कर आली, तू पडली तर बघा. मला म्हणते ती सर्व, तुझी लव्ह मॅरेज आहे का जयू ताई? आता तुझी नोट लुटले ती ताई, माझी लव्ह मॅरेज नाही. लव्ह मॅरेज केलंय तुम्ही?
नाही नाही, अरेंज मॅरेज आहे.
हा, ह्याच्या तोंडा नाही का? अरेंज मॅरेज आहे ना?
हो हो.
हा, आमची अरेंज मॅरेज आहे. आणि का बरं, मावस सात सख्या मावस आत्या आहेत माझ्या, त्यांचे मुलगा आहे, त्यांचा मुलगा आहे, ठीक आहे. तर अरेंज मॅरेज आहे. आम्ही कधी लग्नाच्या आधी बघितलं नाही, भेटलो नाही. लग्नाच्या आधी फक्त एक वर्ष आधी बघितले, ठीक आहे. तर माहीत झाले ना की आमचे अरेंज मॅरेज आहे. तर चला, लागली रोड. आता पंडित नाही चुकवणार मला कुठं, हळूच घेऊन चालले. ही बघा आमच्या आधी गाडी किती पळते बघा, बघा, ही बघा, बघा गाडी आमच्या किती स्लो. बैलगाडी चालली आमच्या पुढं, बैलगाडी, ट्रॅक्टर एवढं उशीर घेऊन चालले तुम्हाला जपून फुलासारखं. तर मला अजून फसवलं येरळवाडीच्या रोडनं. हे बघा इथं बोर्ड असेल बघा, आणि हे बघा दुसरा रोड पकडला, असं फसवा फसवी चालल्या. इथं बोर्ड भेटला आता, विटा मायणी, विटा आहे, विट विटाला ब केले आणि विटा मायणी आणि काय होतं खत कातर खटाव.
हम्म.
हा, तर बघा इथं कातर खटाव सात किलोमीटर आहे. इकडे आली, ह्या रोडला घेऊन गेले होते मला, तर काय करावं असं चाललंय बघा. कधी पोहोचणार आता मी? गाय आहे तशी ठीक, काय नका काळजी करू. मायणीचा आपल्याला हवा खूप आहे. कॅमेरा मोबाईल काढायच्या आधी का नाही ते बोर्ड क्रॉस केला ना आपण ते, त्यामुळं कातर खटावच्या बाहेर निघून आता मायणीच्या रोडला चाललोय. ही बघा आपली मायणी रोड आहे. कातर खटावच होतं ना?
हो का?
हा, कातर खटाव मध्ये चालले बरं का. तर मायणीत पोचलो, हे बघा मायणीत पोचलो आम्ही.
हम्म?
वडापाव होता नाही
वडापाव हो. ते चौक आहे मायणी बिटा असं रोड ही सगळीकडून ही चौक बघा आपलं. हम्म हम्म. राजश्रीच्या अं, बस्त्याला आपण ह्या हॉटेलमध्ये जेवलो होतो ना पण ह्या हॉटेलमध्ये. तर हा हॉटेल आहे राजश्रीच्या बस्त्याच्या टायमाला आम्ही जेवलेलो. मायणीत पोचले. असं बसले इकडे येऊन. ठीक आहे, तर थोडासा नाश्ता करते, चक्कर यायला लागली. ठीक आहे, गोळ्या खायच्या आहेत टाइमशीर मला. ठीक आहे, झालेलं आहे, मी खाल्लंय. आणि ह्याच्या शेजारी बघा राजश्रीची बस्ताच्या वेळेच हॉटेलमध्ये नाही, ह्याच्या शेजारच्या हॉटेलमध्ये आहे ना पण हीच बघा, ती मधलं एक पत्रा आहे ह्याच्या शेजारच्या हॉटेलमध्ये दादा राजश्री म्हणजे इथं फिरलोय आपण, आठवतेच आहे का नाही, आठवण्यात राहिली आता. तर चला, तर पुढं थोडंसं राहिले जायचं. तर चला, असं गाडी काढली. हे चौक बघा आता, ऊन किती पडलंय, भयानक ऊन आहे. गाडी चालू आहे, पुढं आणा. जावाई बापू बसले. तर गाड्या आहेत बघून. तर चला, कुठला रोड? मेन रोड ना, शॉर्टकट. चला, शॉर्टकट ना चाललेली आहे मी. ही आहे आपली चितळीची रोड. ठीक आहे, हम्म, ही आहे. तर ही आहे शेंडगेवाडी. ठीक आहे, शेंडगेवाडीची शाळा आहे. पाऊस खूप उतारलेला आहे, मुलं खेळायला लागलेत बघा शाळेत. हे बघा, तर शेंडगेवाडी क्रिकेट, हा ती शाळा आहे. टीचर किती आहेत काय माहित आता. शेंडगेवाडी हो काय इथून. ठीक आहे, ही आपली घराची शॉर्टकट. तर केसात बघा माझ्या घर जवळ आले. आपली नदी बघा, चांद नदी. चांद नदी दोन्ही काट्याच्या आहे चितळी. गावात एंट्री आपली.
तर घर बांधायचे वगैरे असायचे ना, तर लई कामं केलेत मी बरं का. असं सिमेंटचे पोती डोक्यावर सुद्धा वर मजलीवर नेलेत मी इथं. ठीक आहे, तरी सगळं आठवतंय मला. काय लाज बीज, मी आतूनच आपण बाहेर गेलोय, त्यामुळे काही वाटत नाही. आणि ही मी लई कामं केले इथं. हे बघा इथं, इथून आत हे बघा सगळे केलेले आहेत. आणि चाललोय गावात ना, आणि ह्या गावात खूप अशी कामं केलीत मी. घरातला पाया, घर बांधायचा पाया बी असला ना ते सुद्धा. तर चला बघा, ही गावातला रोड आहे आपला, गावातल्याच साईडला चालू आहे हा मायणी, ह्याला रोड आहे. आणि गावातला कच्चा रोड आहे, अजून काय गावातला रोड सुधारला नाही, हाय तसाच आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा चितळी गावात किती खराब आहे रोड. तर गाव बघा आपलं चितळी गाव, ठीक आहे. थोडस बघून घ्या आता कधी येईन काय ह्या गावात, त्यामुळे ना गावातून चाललेली आहे, पण शांत असतात दुपारच्या वेळी. जुनी वाड बघा ही. तर ही बघा आपलं गाव. त्या मुलीचं का म्हणून हे लावलंय फोटो, नंबर आलाय का काय तिचा?
सत्त्याण्णव.
अच्छा सत्त्याण्णव. अच्छा मार्क बघा त्या मुलीला आपल्या सत्त्याण्णव टक्के पडलेत. मग ग्रामपंचायतीत का नाही तिची फोटो लावलेत. तुला अभिनंदन आहे बाळा. तर बघा हा गाव आहे. मंदिर बिंदिर लय सुधारलं, हे नव्हतं तसं. इकडं बघा ही चावडी, या चावडी म्हणते काय म्हणता तालमी, इथं संतोष होतो ना ते. आणि हा मंदिर बघा महादेव मंदिर, हे नवीन बनलेलं आहे महादेव मंदिर. ठीक आहे. इकडं बघा हे पण नव्हतं, हे पण सगळं नवीन बनलेलं आहे. तर हे हे पण बनले पंडित नवीन. इकडं इकडं मारुतीचे मंदिर. तर ह्या आपल्या मायणीला जातो रोड. आणि आपल्या घरी नदी आली बरं का. नदीत पाणी बघू आपण, पाणी किती आहे काय आहे. तर तर हे बघा नॉर्मल आहे पाणी, अजून काही पाणी आलेलं नाही. म्हणजे झिरून थोडं थोडं यायला लागले, पावसाच्या ठेवून यायला लागले. तर एवढं पाणी आहे, सुकलेलं आहे. हम्म. तर हे मंदिर वगैरे बनले. हम्म हे नवीनच बनलंय पंडित. ते भरायचं येतच बघा, त्याला नाही हे दिलंय, नवीन बनलंय. हे आलं आपलं घर जवळ. इथं कोणी पाणी सोडलेलं आहे बरं का पंडित. हिरीतलं जास्त झालं असणार आहे, पाऊस खूपच झालेला आहे इथं. गाडी कुठून अशी कसून पाणी येत आहे. चला आपण जाऊ, आपण पावसाचा ठेव. हम्म.
हम्म. पलीकडेच आपलं घर आहे. आणि तर बारावी पर्यंत शाळा आहे, माहितीये का? शाळा पण थोडस झलक तुम्हाला मी दाखवते, पण ह्याच्या आधी संतोष दाखवलंय. दुकान का नाही, आता माळावर दोन तीन दुकान एकच होतं, शंकर भाऊचं दुकान म्हणून. ही बघा, इथं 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 ग्रीन हाऊस दिसते का? हे दुकान आहे शंकर भाऊचं म्हणून. हम्म हे बघा, ती ग्रीन हाऊसच्या पुढे ती बघा, हे तर असायचं दुकान, ती उभा राहिलीत माणसं. तर ही शाळेचं आपलं गेट आहे. शाळेत मुलांची शाळा भरलेली असणार. हा, शाळा भरली तो का, जी बालवाडीपासून ती बारावी पर्यंत शाळा आहे. पण काय मग नवीन नवीन झाले घर वगैरे, चांगली गोष्ट आहे. हम्म, शाळेत पण सुधार केलेला आहे. गेट नव्हतं बांधलं ना, तरी बघू शकता शाळा आपली. घर आलंय जवळ, ठीक आहे.
तिकडून गाडी घेऊया.
हा घ्या कुठून तर घर आलंय जवळ. बघा आपला राजा, आपली गाडी उभी आहे, जेसीबी. चला, ट्रॅक्टर पण थांबलाय. संतोष आला बघा. ओय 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 कार, थांब थांब, तुला दाखवते. आलाय संतोष. अरे ह्याच घराची आहे आणि मला भुकताय वे. हा बघ, कुत्री भुकायला लागलेत. शर्ड मस्त माझ्या.
करून जातो सारखी काय सोड धक्का लागते लय म्हणजे लय हे आहे.
तर यो का आम्ही बसलोय दाजी. ए संध्या, हाय कर. तर हाय बघा, दिलेत दणक, दाढी मुशा वाढल्यात. तर जावय बापू बघा बसलोय. आईची तब्येत ठीक नाही, आईला भेटाय आलेली ना, तर तुम्हाला आईला पण भेटवते. आणि बघा जावई बापू, बाहेर पाऊस बघा, पाऊस आता. संतोष बसलाय माझ्या पायापाशी, ठीक आहे. त्याचं कोकरू आलंय त्याच्या संगतीला बघा. हा
चालेल.
तर चला तुम्हाला दाखवते पाऊस. तर बघा पाऊस बघा, तू बना ना. तर पाऊस खूप झालाय बरं का, तुम्हाला मी झूम करून दाखवते. आईची तब्येत खूप खराब आहे, आई झोपलेली, आता उठवलेलं, वहिनी जेवण बनवते. आणि पाऊस चालू झालाय, उघड उघडला तर बरं होईल. खूप टाइम झालेला आहे बरं का, खूप म्हणजे खूप टाइम झालाय. तर बघा पाऊस बघा, तुम्ही बघू शकता. आता निघायचं म्हणते, खूप वेळ झालेला आहे, ठीक आहे. खूप पाऊस आहे भयानक. आणि भाऊजींचा पण कॉल आला होता, साताऱ्यात पण खूप वहिनी पाऊस आहे, जपून निघा म्हणून सांगत होते. तर आता मी औषध गोळ्या खाल्ले, जेवले, आईपाशी जेवले, आईनं बनवलं होतं माझ्यासाठी. जावई बापू, संतोष, आम्ही सर्व ज बसून जेवलो. आणलेलं ह्या गाढवाला कसा करतोय बघा, मिठी मारून बसला या आज. तर हाय आई हाय. तर ह्याला समजून सांगितलंय, आता दिले दणक, रडतोय की माझं असं झालं तसं झालं, मी चुकलो, लय केलं. आणि ज्या बहिणीने समजवलं कुणी त्याला समज समजून हे घेतलं नाही. तर आता अक्कल आली ठिकाणी, आली का नाही तुझी ठिकाणावर?
आली.
हां, तर आली आहे तिची अक्कल आता ठिकाण्यावर. तर चला, आणि मी आली होती मागं घेऊन आला होता मला, तेव्हा पण लई रडत होता. दोन दिवस जवळ आला नाही, रडतच होता, पाया पकडत होता. मी काही जवळ घेत नव्हती, पण सर्वजण ते तिची चुकी त्याला जाणवली. आणि एकामेकाला जेव्हा जाणीती की जेव्हा आपल्याकडून चूक काही झाल्यानंतर, ठीक आहे. तर अं, काय असू द्या, तुमचा मुलगा भाऊ म्हणून लहान, तुम्ही पण माझ्यासारखं माफ करून द्या. माझं असंच आहे. तर अं, मला माझा भाऊ भेटला, मला पण कुठं मी काय करू, मी मी तुम्हाला सांगणार ना. जर मला त्रास झाला कोणाचा तर मी तुम्हाला सांगणार ना. म्हणून याला कुल दुसऱ्याचं नको ऐक म्हणते. तुम्हाला दुनियादारी समजत नाही. जवळची कोण आपल्याला अं, ही करत नाही अं, की बाबानो चांगलं आहे, तुम्ही पुढे एक पाय ठेवा, ती पण येतील असं नाही. जवळची म्हणतात अजून काय प्लॅनिंग आहे, नको करू, असं काय ना काय भडकवत असतेत म्हणजे असं. पण लांबची म्हणतात नाही, बहीण आहे, लेक आहे, भाऊ आहे, सगळे म्हणून आम्हाला पुढं आणतात. कारण तुमच्यासारखे फोनवरनं पण बोलतात ना सत्य आम्हाला आणतात. हितले पण म्हणतात, म्हणतात ना तुला, इथले पण म्हणतात ना बहीण आहे, म्हणतात ना.
हं? हो, म्हणते ती बहीण आहे शेवटी.
हम्म. तर बघा संतोष आहे, आई पण आहे इथं.
कितींदा तर सांगितलंय की मी बोलतोय, पण आतनं आतडं माझं तुटत होतं, सारखं तुटत राहायचं.
हां, कधी म्हणाला म्हणला नाही तू ताई चुकलंय ग, एक बार माझं नाव घे. कधी म्हणला नाही तू तिन्ही पोराकडे बघ ग, तुझं तब्येतीची काळजी घे, कधी म्हणला नाही. ईर्ष्या माझ्या बरोबर काय काय ईर्ष्या खेळला तो.
मी ते पाक जायला सुट मी बसलेलो तिथं तुझ्या पैसे जायला सांगितलं नव्हतं घेतोय म्हणून मी.
हां हां, येतो म्हणून बघितलं का? तर आई बसली, आई आहे इकडे बघ, आईची तब्येत ठीक नाही, आताशी उठून बसवलंय आईला.
तिथे येतो म्हणून.
तर अं, आईची का नाही तब्येत ठीक नाही, ठीक आहे. आईची चेस्टमध्ये पेन होतंय, सिटी स्कॅन आणि एन्जिओग्राफी ना रे, ते सगळं सांगितलेलं आहे.
हम्म, काय तर हा.
झोपलेली आई रडत होती आली तेव्हा. आईपाशी आता अं, आताशी जेवले, आईनंच बनवलेलं, वहिनीनं कालवण बनवलं जेवण. आई वहिनीनं बनवलं होतं का? वहिनीनं बनवलं होतं. आई काय बनवना, वहिनीच बनवते हा ना संध्या, वहिनीच बनवते.
हम्म, वहिनीच बनवते, आई नाही काय.
तर झोपलेली उठवून बसवलंय इथं बसलेत. आता मी अर्धा तास झाला आले, ठीक आहे. तर चला, पाऊस खूप आहे, तर अं, ह्याला करा कमेंट चांगल्या करा, बुद्धीच्याच करा. लग्न कर म्हणावं ह्याला लवकर, मुलगी बघून एक. मी माझं पण म्हणणं तेच आहे, लग्न कर बाबा लवकर म्हणून, ठीक आहे. तर लग्न तुमच्या आशीर्वादाने लवकर व्हावं हीच माझी इच्छा आहे. हात पिवळं झालं की बरं होईल. आई आजारी पडते सारखं, बाबाचं वय झालं आता, माझा पण प्रपंच मला खूप मोठा झाला आहे, कारण माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या. मुलगा गेला दहावीला, पिलू गेली, आता छोटं पण जाईल, तर जबाबदाऱ्या खूप वाढल्या माझ्या मागं. म्हणून मला वाटतं की त्या थोरल्याचं तर झालं आहे, दोन तीन मुलं आहे, त्याचं ती करून खातोय. आता ह्याचं पण हात पिवळं झालं, ते आपलं डोक्यावरचं त्याचा ते संसार होईल. आईला एक रोटी भाकरी करून घालणारी सून आली पाहिजे, एवढीच इच्छा आहे माझी. तुमचं पण म्हणणं काय आहे मांडा. आणि आता तुम्हाला तुम्हाला वाटेल की जयो आता एवढं कशी गेली, असं कसं झालं प्लॅनिंग, असं काही नाही. तुमच्या आशीर्वादानं जर चांगलं होत असेल तर चांगलंच मला आशीर्वाद द्या.
ठीक आहे. मी कुणाचं वाईट बघितलं नाही आजपर्यंत मी म्हणते. आणि काय करायचं, एक काळ वेळ असतो म्हणायचं आणि पुढं जायचं. जावई बापूनीच आणलंय, जावई बापूनीच फोन केला, बोलवलंय. दोन तीन दिवस माझ्यापाशीच पुण्यात होते आई वडील सगळे. आईला बरं नव्हतं तरी माझ्यापाशी होती न. संतोष वगैरे मला घेऊन आले, जावई बापू सोडून गेले मागं. तर आता आले मी जाते, ठीक आहे. तर काळजी घ्या. तिथं गेल्यावर मी अं, बघू किती आता पाऊस कधी थांबतो, ठीक आहे. तर संतोषला समजवा, काय नाही त्याच्याबद्दल पण करा. त्याला मी एक सेकंड सोडायची नाही, एक सेकंड सोडायची नाही, माहीत आहे का. त्याच्याबद्दल मी किती माझा अं, म्हणजे ही करून घेतलंय माहीत आहे का मी अं, त्याच्याबद्दल म्हणजे खरं सांगते मी, जी पण आहे त्याला दुनियादारी त्यांना कळत नाही म्हणून मी त्याला जपत होती. नको पडूस, नको जाऊस कुठं. त्याला एक कुठं बोर्ड आला तर दाजीला फोटो काढून पाठवायचा, दाजी हे बघ, दाजी हे बघ, असं म्हणून मी म्हणत होती. एवढा तू छत्रपती ना आता एवढा हुशार कसा झालास, तू का लढतोयस? माझी हीच इच्छा होती. सोशल मीडियावर खूप काय चांगल्यासाठी पण आहे, वाईटसाठी नाही. आता चाला, काय नाही, चूक झाल्यानंतर खूप काय शिकाय भेटत आहे नाही. तर तो काय नाही, हाय ठीक. मी जाते, आईला आईची तब्येत ठीक नाही. आणि राजश्रीचं वर्षश्राद्ध कधी आहे त्याच्यासाठी मी व्हिडिओ टाकते. अ, संतोष पण आसपासचे जवळचे कोण आहे, मायणी, कराड, विठा असे जवळचे कलेढोण वगैरे, वडूज वगैरे सगळे या आणि इथंच वर्षश्राद्ध घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. संध्या, धन्यवाद कर.
नमस्कार, धन्यवाद. भेटली ताई आता.
हां, बघा, खुश आहेस का नाही?
दोन वर्ष दोन वर्ष बोलायचं बंद नव्ह- दोन वर्ष बोलत नव्हतो मी.
हां, किती जेवला असतो रोज तर?
पण अधूनमधून असं आतनं मला त्रास व्हायचा आहे नाही, जी मी क- केले ती काय केले नक्की, मी कशासाठी गुटायला लागलो एवढं, मला आतून गुटाय म्हणजे आतनं मला गुटायचं महसूस व्हायचं की काय चाललंय माझ्याबरोबर, आतनं असं वाटायचं मला.
हं. हां. आणि आई जमीन पकडून पडलेली, आई जमीन पकडलेली की ही गेली आता. मी येणार नव्हती, माझं ठरवलेलं, मी जिथं दिले मी त्याच घरात मरणार. पण काय करणार, आली वेळ, ती वेळ अशी आली की सर्वांना जो जोडण्यासाठी तर झालं चांगलं. माझे आईबाप मला भेटले, भाव सुधारला, मला ह्याच्यापेक्षा आनंद काही नाही, आहे का नाही? तर चला, मुलं आहेत माझ्या तिथे, काळजी घ्या, धन्यवाद.
टाटा, धन्यवाद.